कसं आहे, बारे आहे का नाही? अव शेट उठून बसा की नीट. आ आमचं शेट आहे तर झोपल्या तया. काय एकाचं बघितलं की एकाचं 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 बघितलं की एकाचं दुखणं मागं लागतंय काय.
हम्म.
आमच्या नवऱ्याला पाऊस नाही, पाणी नाही, थंडी नाही, काय नाही, तरी आज गारटा लय वाटायला लागलाय. का तर बायको बरी झाली ना म्हणून हे गारटलं काय? हा मग तसंच आहे काहीतरी.
नाही तसं काय
मग कसं काय तुम तुमची तब्येत बिघडली काय? माझा आवाज दणदणीत बघून तुमची तुम्ही गाराटला काय?
होतं तेवढं होतं तेवढं एवढं तेवढं होणारच की.
हम्म. तरी म्हणलं काय झालं आमच्या शेटला,
नाही काय होतं, होतंय काय तवा, एवढं तेवढं होतंच की.
होतंय काय ग, म्हणून तर एवढं तेवढं गाराटलंय वे.
सगळं अंग दुखतंय ना, अंग दुखतंय, पाटान दुखती, बरकडे दुखते ते.
होय
हे जरा खांद्यात सारखा चमका मारतोय.
मित्रांनो, बघितलं का बायकोचा किती दबदबा आहे नवऱ्यावर. बायको झाली नीट की
नवरा पडला आजारी,
आजारी. हं.
असं झालंय का.
आहे का नाही? का गाराटला लागायचं ना मला बघून?
तुला बघून गारटलो. वाघीण वाघीण नाही का, वाघीण नाही म्हणून ती तशी डिरकाळ्या फोडती.
हो हो हा बघितलं का? हा, मित्रांनो खरंच लय नवऱ्यावर माझ्या जीव आहे हो माझा, आहे का नाही?
तर
लय जीव आहे हो माझ्या नवऱ्यावर.
वर्ण वर्ण खरंच तर
लांबच वाचलेलं बरं, वर्ण वर्ण म्हटल्यावर आपलं.
अगं कपड्याच्या वर्ण ग.
होय बोलायला कसं चाबऱ्यावाने बोलतंय. हा वर्ण वर्ण माया म्हणे.
हं,
हा
काय करायचं, काय झालंय आज असं म्हणजे सगळं माझं इम्युनिटी पॉवरच नसल्यासारखं झालंय. दुपारपासून झोपलो होतो चांगलं.
हं
शाळे पोरीच्या कॉलेजमध्ये गेलो, ॲडमिशन ते वर खाली हे ते करून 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 असं भेंडाळलं.
भेंडाळा होय.
कॉलेजवर गेल्यानंतर पाच सहा मजली प इमारत चढायची म्हटल्यावर वैताग येतो. मस्त लिफ्ट आहे पण कोण जात आहे त्या लिफ्टनं, पाचशे जण त्याला उभी.
होय मला सांगितलं असतं लिफ्ट बसव तर बादली घेऊन आली असती की मी.
हम्म. कशाला?
बादलीत बसलावले असतं आणि वर खेचलं असतं की रश्शीनं.
हा रशीनं होय.
हो
अरे भारी लिफ्ट केली तुमची.
मग पाय दुखलं नसतं हो तुमचं.
ती काय झालं माझ्याकडनं चुकलं ग.
होय
तू म्हणत होती का नाही मला पुढे शिकायचे आहे, तेव्हा तुला ती इंजिनियर करून घे हे केलं असतं का नाही, इंजिनिअरच्या कोर्सला बसवले असते का नाही, म्हणजे विमानाचं पार्ट सायकलीलाच बसवलं असतंच तो.
हं. हा. हो तर काय,
काय आणि सायकल पळायला लावली असतीस.
हं, पण मला सांगितलं असतं ना तर मी ती उपाय केला असता तुमच्यासाठी.
पण नशीब.
का तर पाय लय दुखून दिलं नसतं नवऱ्याचं, लय दुखते तर म्हणून आपलं आहे का नाही हो मित्रांनो.
हो, आणि खेचायला काय तू वर आली असतीस का तिथं?
मग तीच सांगितलं की
तुझ्या बापान ठेवलं बादलीत बसून लिफ्ट तयार केलीस.
हो.
बादलीची साईज केवढी त्यांची.
माझी साईज कुठं, बादलीची साईज कुठं?
<laughs>
हा,
दुसरं आपण काहीतरी बसावलं असतं त्याला.
काय बसवलं असतं?
पण बादलीत त्याला काय तेव्हा मोठी बादली बघितली असती की असते की मोठ्या पण बादल्या पप्पाच्या मापाच्या.
हो, तर त्याला टपच बसवावा लागला असता.
हा
म्हणजे मांडी घालून तरी वर बसलो असतो, तिथं जाऊ द्या म्हणलं असतं.
हो, आहे का आपल्याकडं टप पण आहे.
आणि वरनं दिलं असतं सोडून, म्हणजे परत काय केलं असतं?
वरण कशाला सोडती तवा,
अहो, राग कुठला कुठं काढला तर करायचं काय? हा,
एवढा नाही राग कुठला कुठं काढत.
तर त्याला काय तर
काय असेल ती समोरासमोर कळलं.
तसं काय आहे, ह्या खोपडीतलं काय सांगता येतंय कोणाला? नाही सांगू शकत.
नाही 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 तर
म्हणून तर भिजतो लय मी, कारण जटाधारी शंकर आहे ना, असं काम आहे.
झालं. ही नवऱ्याचं एक माझ्या काहीतरी वेगळंच असतं.
अहो केस
सांगायला लागलं एक की जटाधारी शंकरच मला केला. काय बोलायचं आता, असून द्या. चला आता उठताय का जागचं, हलताय का नाही जरा तरी?
काय हलवून करू सांग.
बस चला तुम्हाला नेते आज दवाखान्यात.
नाही नाही,
का
कुठं जायचं नाही काय नाही, माझं मी होतोय बरा. तुम्ही एक काम करा.
नाही खरंच ताप आला या, थोडंसं अंग गरम लागतंय मला, लागतंय बाबा गरम अंग.
कशात ना ताप आहे.
तर आपलं थोडक्यात थोडकं बघून येऊ, नाहीतर तुमच्या टेन्शन माझा परत बीपी लो होईल.
नाही नाही, उद्याच्याला जाऊ. आता अंधारात कुठं मला पण नाही गाडी चालवायला जोराला. एक तर अंग दुखतंय आणि त्यात गाडी चालवाय, गाडी चालवूनच खरं आजारी पडतोय मी.
जाऊन द्या, मित्र म्हणत असतील ह्यांचं काय रोजचं दुखणं, हा ही आजारी पडलं की ही उठतंय की ते आजारी पडतंय, ते उठतंय की ते आजारी पडतंय.
हम्म,
तर जाऊन दे मित्रांनो, असंच राहतंय सारखं चालू आहे का नाही.
तसंच राहणार की, तर काय एवढं तेवढं असतंच की. काय अगदी परा पण हे होतोय का?
बरं जाऊन द्या. आज काय आणलंय का नाही मला?
तुला काय आज आज नाही काय आणलं?
नाही आणलं.
नाही काय.
मी म्हणलं नवरा माझा काहीतरी आणल माझ्यासाठी खाया पिया काय, तर घेऊन येतंय गोळ्याच नसतं.
उद- मग ते आता तुझं गोळ्यावरचं जेवण, त्याला मी काय करू सांग बरं.
असं द्या बाबा ना तुमचं काय असेल तसं.
जेव्हा बघावं तेव्हा काय हो फोन केला की हिने सांगायचं कुठं आहे हो?
हां
हा मी आहे अमक्या ठिकाणी. हा मग ती तमकी गोळी घेऊन या की, फलानी बिस्तारा झालंय की.
हां हां
अरे काय त्या जीवनाला अर्थ आहे? व्यायाम कर म्हणलं तर ती पण होईना ह्याच्यानं.
रा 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 रा. फालानन बिस्तानन ह्याव त्याव काय माझा नवरा कुठल्या कुठं गेला का.
खरंच आहे तर.
आता आजारी असल्यावर माणूस ही गोळी सांगल ती गोळी सांगल का आपलं.
तू सांग, तुझा फोन आल्याच्या नंतर कधी सांगितलंयस की काय नाही मला खायला घेऊन यावं?
बरं मी तुम्हाला काय आज फोन करून काय विचारलं?
हा.
काय विचारलं आज फोन करून?
आज काहीच फो कारण तुला माहित होतं, मी सांगितलं होतं की मी जाणार आहे कॉलेजमध्ये पोरीचं ॲडमिशन, तुला तू तूच पाठवलं होतं.
हम्म. हा.
त्यामुळे तो फोन करू शकत नव्हती का? त्याचं कारण होतं मला डिस्टर्ब आवडत नाही म्हणून.
अगं, तोंड बघा, डिस्टर्ब आवडत नाही, डिस्टर्ब.
अगं मान तर.
तो फोन करून विचारायचं मित्रांनो, जेवाय कधी येत आहे? सतरा फोन करायला लागते तर. आलोच पंधरा मिनिटात, आलोच अर्ध्या तासात. अर्धा तास म्हणलं की एक दीड तास. जाऊ दे, हे रोजचंच कीर्तन आहे. उठताय का नाही आता जेवायला?
मग तू जेवलीस का मग माया मी याच्या अगोदर?
नाही जेवली.
का?
नाही जेवली.
काय जेवली नाही सांगते. आता तू मला सांगितलं जेवली म्हणून, दोन भाकऱ्या खाल्ल्या म्हणून.
कोणी?
तू.
मी जर दोन भाकरी खाल्ल्या तर मग हे असं डोळं माझं झाकलं असतं का?
मग तुला म्हटलं होतं ना जेव.
राहू दे. तर मित्रांनो चला, नवऱ्याचं कीर्तन ऐकण्यापेक्षा आता मी खरंच भूक लागली मला, तरी बसायला पण टाकलंय आता. तर मित्रांनो तुम्ही पण या जेवायला. तर चला बाय मित्रांनो,
बाय. हे कीर्तन बंद करतो आता बघा. बाय मित्रांनो.
बघते तुमच्याकडं.